नमस्कार. आज आपण अखंड ज्योती मासिकाच्या एकोणीसशे चव्वेचाळीस सालच्या एका खास अंकात डोकावून पाहणार आहोत. विचार करा, इतक्या वर्षांपूर्वी युगऋषी पंडित श्रीराम शर्मा आचार्यजींनी जे काही लिहिलंय ते मानसिक आणि आध्यात्मिक ज्ञान आजच्या धावपळीच्या जीवनातही तितकंच महत्त्वाचं आहे. चला तर हे सगळं एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
बघा, हे वाक्य किती पॉवरफुल आहे. याचा अर्थ अगदी सरळ आहे. आपल्या डोक्यात जे काही चालतं ना, त्याचा थेट परिणाम फक्त आपल्यावरच नाही, तर आपल्या आजूबाजूच्या लोकांवरही होतो. आणि म्हणूनच विचारांच्या याच ताकदीवर आपण आज बोलणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया आणि पाहूया आपले विचार खरंच आपलं वास्तव कसं घडवतात.
या लेखात एक खूप जबरदस्त मुद्दा मांडलाय. म्हणजे बघा, नकारात्मक विचार करणं ही फक्त एक वाईट सवय नाहीये, तर हे असं आहे जणू काही आपण आपल्याच आतल्या शांतीला आणि आनंदाला वाळवी लावतोय, जे आतून सगळं काही पोखरून काढतं.
आता इथे बघा, किती स्पष्टपणे दोन मार्ग दाखवले आहेत. एकीकडे ईर्ष्या, राग, द्वेष हे सगळं आपल्याला अपयशाकडेच घेऊन जाणार. पण दुसरीकडे जर आपण उन्नत विचार ठेवले तर प्रगती आणि यश नक्की मिळतं. म्हणजे बघा, निवड पूर्णपणे आपल्या हातात आहे की कोणता रस्ता निवडायचा.
ओके, तर विचारांवर नियंत्रण मिळवणं ही झाली पहिली पायरी. पण आता याच्या पुढे जाऊन खरी आंतरिक शक्ती कशी वाढवायची ते पाहूया.
या लेखात बल म्हणजे स्ट्रेंथ या शब्दाची व्याख्या खूपच व्यापक आहे. म्हणजे बघा, आपण ताकद म्हटलं की लगेच शारीरिक बळाचा विचार करतो, नाही का? पण खरी ताकद तर मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक स्तरावरही असते. आणि खरं सांगायचं तर हेच पूर्ण जगण्याचं रहस्य आहे.
आणि हे आहेत सर्वांगीण सामर्थ्याचे आठ स्तंभ. यात फक्त बौद्धिक किंवा शारीरिक ताकद नाहीये, तर विवेक, चारित्र्य, आत्मविश्वास आणि लोकांचा विश्वास जिंकण्याची क्षमता ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश आहे. विचार करा, जेव्हा हे सगळं एकत्र येतं तेव्हा कुठल्याही परिस्थितीला सामोरे जायची ताकद आपल्यात येते. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय माहितीये? ऐंशी वर्षांपूर्वी सांगितलेली ही गोष्ट आजच्या मॉडर्न सायकोलॉजीशी अगदी जुळते, ज्याला आपण रेझिलियन्स म्हणतो. हे अगदी त्या बांबूच्या झाडासारखं आहे. मोठं झाड वादळात उन्मळून पडतं, पण लवचिक बांबू वाकतो आणि स्वतःला वाचवतो. हीच ती लवचिकता आहे जी आपल्याला कठीण काळातून तावून सुलाखून बाहेर काढते.
ठीक आहे, आपल्यात आंतरिक शक्ती आली, पण तिचा उपयोग काय? आता आपण पाहूया की आपल्या दैनंदिन कामांना एका उच्च उद्देशाशी कसं जोडायचं. बघा, किती साधा पण किती महत्त्वाचं वाक्य आहे हे. आपण किती वेळा भूतकाळात रमतो किंवा भविष्याची चिंता करत बसतो, नाही का? पण हा लेख आपल्याला आठवण करून देतो की खरी संधी, खरं जीवन फक्त आणि फक्त ह्या क्षणात आहे.
तर मग आपल्या कर्तव्याला पवित्र कसं बनवायचं? इथे तीन सोप्या पायऱ्या आहेत. पहिलं, प्रत्येक क्षणाची किंमत ओळखा. दुसरं, जे काही काम हातात आहे ते अगदी मनापासून सर्वोत्तम पद्धतीने करा. आणि तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं, त्या कामाला एका उच्च उद्देशाशी जोडा. जेव्हा असं होतं तेव्हा आपलं रोजचं कामसुद्धा एका उपासनेसारखं बनतं.
आत्तापर्यंत आपण स्वतःच्या आंतरिक विकासाबद्दल बोललो, पण आपण एकटे राहत नाही. मग समाजासोबत, कुटुंबासोबत राहून आध्यात्मिक वाढ कशी साधायची? चला, हा समाजाचा योग समजून घेऊया.
या लेखात एक खूप सुंदर संकल्पना मांडली आहे, गृहस्थ योग. म्हणजे काय, तर अनेकदा आपला असा समज असतो की अध्यात्मासाठी घर, संसार, जबाबदाऱ्या सगळं सोडावं लागतं. पण हा लेख आपल्याला सांगतो की अहो, खरी साधना तर आपल्या घरात आपल्या जबाबदाऱ्या पार पाडण्यातच आहे.
आणि हे किती प्रॅक्टिकल आहे बघा. आपलं घरच एक आश्रम म्हणू शकतं. कुटुंबाची सेवा हीच एक प्रकारची उपासना आहे. घरातले वाद प्रेम आणि निस्वार्थ भावनेने मिटवता येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चांगल्या लोकांच्या संगतीत राहिल्याने आपलं चारित्र्यही चांगलं बनतं. म्हणजे शांतीसाठी जगापासून दूर पळायची काहीच गरज नाही.
चला तर मग आता या सगळ्या गोष्टींना एकत्र जोडून पाहूया की आपल्या आंतरिक शांतीचा मार्ग कसा तयार होतो. तर या सगळ्याचं सार काय आहे? हा मार्ग आपल्याला जगापासून दूर पळायला नाही शिकवत, उलट जगाशी अधिक कुशलतेने कसे जोडलं जावं हे शिकवतो. आतून शांत राहून बाहेरच्या आव्हानांना सामोरं कसं जायचं हेच खरं अध्यात्म आहे.
तर थोडक्यात सांगायचं तर हा आहे तो संपूर्ण आंतरिक प्रवास. सुरुवात होते विचारांवर प्रभुत्व मिळवण्यापासून, मग येतं सर्वांगीण सामर्थ्य वाढवणं, त्यानंतर प्रत्येक कामाला एका उद्देशाने करणं आणि शेवटी आपल्या नात्यांमध्ये आणि समाजातच आपला आध्यात्मिक मार्ग शोधणं. यातूनच मिळतं ते आंतरिक शांतीने भरलेलं संतुलित जीवन.
हे ज्ञान जरी ऐंशी वर्ष जुनं असलं तरी ते आजही तितकंच ताजं वाटतं, नाही का? तर मग आता एकच प्रश्न उरतो, इतकं मौल्यवान ज्ञान काळाचा प्रवास करून आपल्यापर्यंत पोचला आहे, आता आपण त्याला आपला वर्तमान क्षण घडवण्याची संधी कशी देणार आहोत?